BaBa Nayak.
शहरातील तहसील कार्यालयाजवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती पदाधिकारी व विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बुद्धवंदना सामूहिकरित्या म्हटली. यावेळी माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, प्राध्यापक निरंजन डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार प्रकट करून तरुणाईला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, उत्सव समितीचे शशिकांत बैसाने, प्राध्यापक मधुकर मंगळे, बन्सीलाल बोरसे, नानाभाऊ पाटोळे, प्राध्यापक निरंजन वेंदे, ॲडव्होकेट अरविंद कुमार मगासे, ॲडव्होकेट चंद्रकांत बैसाने, प्राध्यापक RK Pawar, Anil Borse, प्राध्यापक सारनाथ बोरसे, मिलिंद पाटोळे, विजय अहिरे, संजय ढिवरे, ॲडव्होकेट विनोद पाटील, भिला पाटील, प्रकाश चौधरी, मुकेश बोरसे, प्रकाश नगराळे, पत्रकार यादवराव सावंत, तलाठी अशोक गिरणार, भीमराव सोनवणे, अनंत पवार, गोपनीय पोलीस किरण पाटोळे, होमगार्ड यांसह शहरातील समाज बांधव उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या 68 पुण्यतिथी निमित्ताने आज पूर्ण देशात बाबासाहेबांना मानवंदना करण्यासाठी सुभक्तित सगळे अनुयायी आणि संपूर्ण देश या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटनेच्या माध्यमातून आमच्यासारखे सर्वसाधारण माणसांना एक घटनेमध्ये पदसिद्ध अधिकार म्हणून आमदार होण्याचा मान जो दिला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला. संपूर्ण जनतेला हे ज्ञात आहे. तर डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर लोकशाही आली नसती. म्हणून ह्या घटनेमध्ये सगळे समाज सामावून बाबासाहेबांनी आज सर्वसाधारण प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून या 68 वर्षी निमित्ताने सगळ्या आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या वृद्धांना, तरुणांना ही स्फूर्ती देण्याची ठरेल अशी भावना या निमित्ताने मी आज व्यक्त करतो आणि पुन्हा बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
BaBa Nayak.